महत्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या
शेतकऱ्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी आज या ठिकाणी लाल किल्ल्यावरून सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. तुम्हाला PM किसान योजनेचे 2000 रुपये आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी विधान भवनात झेंडावंदन करत या ठिकाणी शेतकऱ्याचे नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये असे टोटल 4000 रुपये तुमच्या खात्यावरती आज जमा होणार असल्याची सगळ्यात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता सगळ्यात मित्रांनो, आज दुपारी 1 वाजता तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार असल्याची माहिती आता राज्य सरकारकडून या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. त्यासाठी बघा, तुम्हाला आता नेमकं काय करावं लागणार आहे, आता कोणत्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत, कोणत्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत, कोणकोणते शेतकरी पात्र होणार आहेत, कोणकोणते शेतकरी अपात्र होणार आहेत, याची देखील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर उद्या तुम्हाला दुपार 1 वाजेपर्यंत पैसे जमा नाही झाले तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही तलाठी कार्यालय, त्या तलाठी कार्यालयामध्ये महत्त्वाची कोणती तुम्हाला कागदपत्रे जमा करावी लागणार आहेत याची सविस्तर डिटेल आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सर्वात शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची या ठिकाणी माहिती मी घेऊन आलेलो आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा नक्की प्रयत्न करा. बघा, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्या तुमच्या बँकेच्या खात्यावरती राज्य सरकारच्या माध्यमातून आता डायरेक्ट पैसे तुम्हाला वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. तुमच्यासाठी आतापर्यंतचा सर्वात मोठा हा ठिकाणी निर्णय असलेला आहे. नरेंद्र मोदींनी देखील लाल किल्ल्यावरून या ठिकाणी आता PM किसान योजनेचे 2000 रुपये सोडले आहेत. तसेच आपल्या देशाचे आपल्या सॉरी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी देखील विधानभवन झेंडा वंदन करत या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे देखील 2000 रुपये सोडल्याची माहिती आता राज्य सरकारकडून या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. बघा, तुम्हाला देखील माहितच आहे, आता निवडणुकीची आचारसंहिता देखील या ठिकाणी सुरू असल्यामुळे सरकारला काय जास्त पैसे या ठिकाणी वाटप करता आले नाहीत. पण आता पूर्ण वाटपासाठी सरकारला जी काही माहिती आहे ती आता पूर्ण सद्यस्थितीला तयार झालेली आहे आणि ही रक्कम देखील आता सरकारने वाटपासाठी मंजूर देखील केलेली आहे. आता बघा, त्यामुळे डायरेक्ट तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये जेवढी रक्कम लागणार होती ते आता पोहोचू शकणार आहे. तर बघा, येणारे पैसे तुम्हाला DBT, आता DBT म्हणजे काय, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला PM किसान योजनेचे 2000 रुपये, त्यानंतर नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये असे टोटल तुमच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा होणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला किती बघा, 1 वाजल्यापासून 30 ते 35 मिनिटात या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आता फक्त तुम्हाला शेतकरीचा हप्ता नाही तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत का, तर मित्रांनो सर्व शेतकऱ्याला पीक विम्याचे पैसे या ठिकाणी राज्य सरकारकडून 100% या ठिकाणी दिले जाणार आहेत. आता चला तर जाणून घ्या सर्व अपडेट. आता सगळ्यात महत्त्वाचं नमो शेतकरी योजनेबाबत देखील आनंदाची बातमी आलेली आहे. त्यानंतर आता पीक विम्याचे देखील पैसे आले आहेत. त्यानंतर तुम्हाला दुसरं पाहिलं तर PM किसान योजनेचे देखील पैसे येणार आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आता पहिल्या टप्प्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल 36 जिल्ह्यात आणि उद्या 36च्या 36 जिल्ह्यामध्ये हे पैसे पाठवता येणार नाहीत. कारण बघा, उद्या सुट्टीचा देखील दिवस आहे, त्यामुळे जे सुट्टीचा दिवस असल्यामुळे अनेक लोक घरामध्ये असतात, त्यामुळे इंटरनेटचा जास्त उपयोग करतात. त्यामुळे तसं पाहायला गेलं तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल 36 जिल्ह्यापैकी 16 जिल्हे या ठिकाणी घेण्यात आले आहेत आणि 3 टप्प्यामध्ये तुम्हाला हे नमोचे पैसे येणार आहेत. तर तुम्हाला आज पैसे येणार आहेत का उद्या पैसे येणार आहेत का 3 दिवसामध्ये हे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आणि 16 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का, तुमचा गाव आहे का, तुमचा तालुका आहे का, तुमचं नाव आहे का, हे तुम्हाला सविस्तर जाणून घ्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही चॅनलवर जर तर पहिल्यांदा आला असाल, जे आपलं काय भरारी युट्यूब चॅनल, जे काय Bharari Prime YouTube channel आहे, त्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असं शेतकरी योजनेचे असतील, नमो शेतकरी योजना असेल, PM किसान योजना असेल, नुकसान भरपाई असेल, लाडकी बहीण योजना असेल, बैलगाडी शर्यत असेल, असे विविध विषय या ठिकाणी आपल्या युट्यूब चॅनलवरती घेऊन असतो. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर एक सेकंदही न थांबता तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, पैसे नाही झालं, जमा नाही झालं तर तुम्हाला काय करावं लागणार आहेत, कोणते शेतकरी अपात्र होणार आहेत, याची सविस्तर डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला नमोचे 2000 रुपये, त्यानंतर तुम्हाला PMचे 2000 रुपये, असे टोटल 4000 रुपये जमा होणार आहेत. आता बघा ही कधी जमा होणार आहेत, तर दुपारी तुम्हाला 1 वाजता म्हणजे तुम्हाला 26 जानेवारी दिवशी या ठिकाणी 1 वाजता या ठिकाणी दुपारी जमा होणार आहेत. आतापर्यंतचा सर्वात मोठा या ठिकाणी दिलासा राज्य सरकारची आनंदाची बातमी म्हणावं लागेल. आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील 26 जानेवारीला पाहायला गेलं असेल तर ते लाल किल्ल्यावर जात असतात ना, लाल किल्ल्यावरून झेंडाही फडकवत असतात आणि झेंडा फडकवतात शेतकऱ्याचा देखील जेवढा आपला देशाचा जवान महत्वाचा आहे तेवढाच या ठिकाणी आपल्या देशाचा शेतकरी देखील महत्वाचा आहे. अनेक वेळा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी 16 जिल्हे घेण्यात आलेत. आता 16 जिल्ह्यामध्ये तुमचं नाव आहे का, तुमचा गाव आहे का, तुमचा तालुका आहे का, ते देखील पाहणं अतिशय गरजेचं आहे. बघा आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पीक विम्याचे देखील 17,000 रुपये मिळणार आहेत. लगेच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे देखील 2000 रुपये मिळणार आहेत. आणि तुम्हाला दुसरं पाहायला गेलं तर PM किसान योजनेचे देखील 2000 रुपये, असे टोटल तुम्हाला पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. आता बघा यामध्ये तुमचं यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पूर्ण पैसे या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता त्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवाला अतिशय मोठा या ठिकाणी दिलासा आलेला आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहण्याचा नक्की प्रयत्न करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणकोणत्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत याची देखील सविस्तर डिटेल आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहण्याचा नक्की प्रयत्न करा. आता बघा, आता मोदींनी देखील सगळ्यात मोठी या ठिकाणी घोषणा केलेली आहे. आता कोणाला पैसे मिळणार आहेत, कोणाला पैसे मिळणार आहेत, कोणकोणते शेतकरी अपात्र आहेत याची देखील सविस्तर डिटेल आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आता बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 100% पीक विम्याचे देखील पैसे मिळणार आहेत.
नमोचे देखील पैसे मिळणार आहेत. त्यानंतर पाहिलं तर दुसरं पाहिलं तर PM किसान योजनेचे देखील 2000 रुपये मिळणार आहेत. आता कोणकोणते शेतकरी पात्र आहेत, कोणकोणते शेतकरी अपात्र आहेत, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील या ठिकाणी घोषणा केली आहेत. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी देखील शेतकऱ्याचे जे काही कृषी मंत्री आहेत दत्तामामा भरणे यांची बैठक घेऊन आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब नंतर अजित पवार यांच्यामध्ये देखील आज या ठिकाणी काल बैठक पार पडली आणि बैठक पार पडल्यानंतर अखेर या 26 जानेवारीच्या शुभ मुहूर्तावर आणि स्वतंत्र दिनादिवशी 26 जानेवारी दिवशी शेतकऱ्याच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये सोडण्याचा निर्णय या ठिकाणी राज्य सरकारकडून घेण्यात आला आहे. त्यानंतर आपल्या केंद्र सरकारकडून तसं पाहिलं तर PM किसान योजनेचे 2000 रुपये, त्यानंतर तुम्हाला जे काही पीक विमा आहे त्या पीक विम्याचे 17,000 रुपये देखील निर्णय देण्याचा निर्णय या ठिकाणी आता राज्य सरकारकडून घेण्यात आलेला आहे. आता तुम्ही देखील पाहत असाल, सध्या पाहायला गेलं तर जिल्हा परिषदच्या निवडणुका देखील आहेत आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका या शुभ मुहूर्तावर या ठिकाणी आपलं जे काही मतदान आहे जिल्हा परिषदचं मतदान या ठिकाणी जास्तीत जास्त महायुतीकडे वळावं आणि त्यामुळं शेतकरी देखील आता पाहायला गेलं तर भरपूर नाराज झालेत. त्यामुळे आता शेतकऱ्याची परिस्थिती, शेतकऱ्याची नाराजी कशी दूर करायची, त्यामुळे तुम्हाला PM किसान योजनेचे 2000 रुपये, त्यानंतर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आणि पीक विम्याचे 17,000 रुपये असे टोटल तुम्हाला जवळजवळ 2 ते 3 योजनेचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणकोणते 16 जिल्हे आहेत, तुम्ही पात्र आहात का अपात्र आहेत याची देखील सविस्तर डिटेल आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं पाहून घे की कोणकोणत्या बँकेमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. बघा, सगळ्यात अगोदर बँकाची देखील लिस्ट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता बघायला पाहिलं तर जे काही प्रायव्हेट बँक आहेत शक्यतो उद्या या ठिकाणी सुट्टी असणार आहेत, त्यामुळे ह्या प्रायव्हेट बँका उद्या परवा दिवशी घेण्यात आल्या आहेत. जे काही सरकारी बँक आहेत त्या सरकारी बँकेमध्ये हे पैसे आता सोडलेले आहेत, ते म्हणजे DBT direct benefit ट्रान्सफरच्या माध्यमातून या ठिकाणी सोडण्यात आले आहेत. त्यामध्ये पाहायला गेलं तर जे आपली सगळ्यात देशातील सर्वात मोठी बँक आहे ती म्हणजे रिझर्व्ह बँक आहे आणि रिझर्व्ह बँकेच्या दुसरी बँक येते ते म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. जर तुमचं शेतकरी मित्रांनो खातं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुमच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचे 2000 रुपये, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये, नुकसान भरपाई 17,000 रुपये या तिन्ही योजनेचे पैसे एकत्रित या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. त्यानंतर पाहायला गेलं तर पोस्ट, आता पोस्ट खात्यात देखील हे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर पाहायला गेलं तर जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा सहकारी बँक या बँकेमध्ये देखील पैसे जमा करणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर पाहिलं तर बँक ऑफ इंडिया, जर तुम्ही शेतकरी मित्रांनो तुमचं जर खातं बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये देखील हे पैसे सोडले जाणार आहेत अशी माहिती देखील आता सरकारकडून सांगण्यात आली आहे. त्यानंतर दुसरी बँक सांगण्यात आली ती म्हणजे पाहायला गेलं तर महाराष्ट्र बँक, जर तुमचं खातं महाराष्ट्र बँकेत असेल तर या महाराष्ट्र बँकेत देखील पैसे सोडण्यात येणार अशी माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. बघा, तुम्हाला टोटल तुम्हाला पीक विम्याचे 2000 रुपये, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये, त्यानंतर तुम्हाला पाहायला गेलं तर दुसरं पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये असे टोटल तुम्हाला तिन्ही योजनेचे पैसे या ठिकाणी सर्व सोडले जाणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्ही पात्र आहेत का ते पाहणं देखील तुमच्यासाठी अतिशय गरज आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहण्याचा नक्की प्रयत्न करा. तुमचं नाव या यादीमध्ये आहे का, तुमच्या तालुक्याचं नाव आहे का, तुमच्या गावाचं नाव आहे का, सविस्तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता उद्या तर 100% हे पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी कोणती घोषणा केली आहेत म्हणजे आता खरोखरच जे काही गोरगरीब शेतकरी आहेत त्या गोरगरीब शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी पैसे देणार आहेत अशी माहिती देखील आता मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं जे काय आता नियम आता 2026 देखील या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये त्या ठिकाणी नवीन नियम या ठिकाणी नमो शेतकरी योजनेसाठी, PM किसान योजनेसाठी आणि पीक विम्यासाठी या ठिकाणी लागू झाले आहेत. आता कोणकोणते नियम या ठिकाणी लागू झाले आहेत, कोणकोणते तुम्ही अटी नियमामध्ये बसता का या ठिकाणी बघून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं पाहायला गेलं तर तुमचं उत्पन्न, जर तुमचं उत्पन्न जर जास्त असेल इथून पुढे तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे या ठिकाणी दिले जाणार नाहीत अशी माहिती केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखाचे जर वरती असलं वर्षाचं या ठिकाणी तुम्हाला पैसे दिले जाणार आहेत. दुसरं अट घालण्यात आले ती म्हणजे तुमची जमीन. जमीन जर तुमची 5 एकरापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला इथून पुढं ह्या हप्त्यात कदाचित येऊ शकतो. इथून पुढे जर तुम्हाला महत्त्वाचं या ठिकाणी तुमची जमीन 5 एकराच्या आत पाहिजे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची अट घालण्यात आली ती म्हणजे तुमच्याकडं फार्मर ID card हे कंपल्सरी असले पाहिजे अशी माहिती सुद्धा राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून सांगण्यात आली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही जे काही फार्मर ID card आहे ते फार्मर ID card तुम्ही लवकर काढून घ्या. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा नियम घालून देण्यात आला आहे ते म्हणजे तुमचं बँक खात्याला eKYC complete करून घ्या. त्यानंतर तुमच्या बँकेच्या खात्याला आधार कार्ड लिंक करून घ्या. आधार कार्ड आत्तापर्यंत तुम्ही अपडेट करून घेतलं नसेल तर आधार कार्ड काढून तुमचे 10 ते 15 वर्षे झाले असेल आणि तुम्ही आत्तापर्यंत देखील आधार कार्ड आहे ते आधार कार्ड अपडेट करून घेतले नसेल तर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार नाहीत अशी माहितीसुद्धा या ठिकाणी राज्य सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही आधार कार्ड बँकेला लिंक करून घ्या, तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्या, आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घ्या. ही सर्वांची माहिती तुम्ही कामे केली तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही म्हणाल की आत्तापर्यंत तुम्ही सांगताय की पैसे 26 जानेवारीला जमा होणार आहेत, दुपारी 1 वाजले तरी आमच्या खात्यामध्ये पैसे झाले नाहीत, तर तुम्ही ही सर्व कामे केली तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे काम म्हणजे ते म्हणजे पाहायला गेलं तर जी काय तुम्हाला पीक विम्याची eKYC आहे, त्यानंतर नमो शेतकरी योजनेची eKYC आहे, त्यानंतर पाहायला गेलं तर तुमच्या पीक विम्याची PM किसान योजनेची eKYC आहे, या सर्व योजनेची eKYC करणे देखील अतिशय गरज आहे. या योजनेची तुम्ही eKYC केली तरच या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत अशी माहिती सुद्धा या ठिकाणी राज्य सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही बँक खाता आहे ती तुमची बँक खात्याची eKYC करून घ्या, तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करून घ्या. ही सगळ्यात महत्त्वाची कामे या ठिकाणी कामे केला तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत अशी माहिती सुद्धा आता राज्य सरकारकडून सांगण्यात आली आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही तुम्ही कामे करून घ्या. आता महाराष्ट्रामध्ये आता टोटल 36 जिल्हे आहेत. आता 36 जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत तर मित्रांनो आज या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब लाल किल्ल्यावरून PM किसान योजनेचे 2000 रुपये सोडणार आहेत आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील यांच्या माध्यमातून लाल किल्ल्या सॉरी विधान भवनातून या ठिकाणी तुमच्या खात्यावरती हे पैसे सोडले जाणार आहेत. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये, आणि पीक विम्याचे 17,000 रुपये असे टोटल तुम्हाला तिन्ही योजनेचे पैसे या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचा उद्याचा दिवस अतिशय या ठिकाणी सोन्याचा दिवस या ठिकाणी म्हणावा लागेल. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला ही महत्त्वाची कामे केली तरच या ठिकाणी तुमच्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. तर तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कोणाच्या जे कोणते कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणकोणते शेतकरी अपात्र आहेत हे देखील तुम्हाला एका मिनिटाच्या आतमध्ये सांगतो. आता जे शेतकरी खरोखरच गरीब आहेत, जे शेतकरी गरीब आहेत, जे काही गरजू आहेत अशा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे पैसे सोडले जाणार आहेत अशी माहिती देखील या ठिकाणी सरकारकडून सांगण्यात आली आहे. जे काही शेतकरी श्रीमंत आहेत, ज्याचा टर्नओव्हर या ठिकाणी लाखोमध्ये, तर अशा शेतकऱ्याच्या खात्यावरती हे पैसे सोडले जाणार आहेत अशी माहिती सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आली आहे. जर तुमच्याकडे 4 चाकी असेल, तुमचा वर्षाचा टर्नओव्हर 20 लाख रुपये असेल, तुमच्या बागायती शेती असेल, अशा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे पैसे सोडले जाणार नाहीत अशी माहिती सुद्धा या ठिकाणी सरकारकडून सांगण्यात आली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणकोणत्या 16 जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडले जाणार आहेत त्या 16 जिल्ह्याची लिस्ट देखील या ठिकाणी वाचून सांगतो. सगळ्यात अगोदर तुम्हाला बँकेचं महत्त्वाची बँकेची कामे करून घ्या, तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक करून घ्या, त्यानंतर तुमच्या बँकेच्या खात्याची eKYC करून घ्या, नंतर तुमच्या खात्यामध्ये पाहिलं तर बँकाची लिस्ट देखील सांगितली आहे, त्यामध्ये SBI असेल, महाराष्ट्र बँक असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, त्यानंतर पोस्ट खाते असेल, नंतर पाहायला गेलं तर जे काही गव्हर्नमेंटच्या बँक आहेत, जिल्हा सहकारी बँक असेल, या ठिकाणी बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर पाहिलं तर HDFC, ICICI bank, नंतर पंजाब नॅशनल बँक या बँका देखील उद्या सुट्टी असल्यामुळे परवा दिवशी या बँकेच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत अशी माहिती देखील या ठिकाणी सरकारकडून सांगण्यात आली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 16 जिल्ह्याची देखील लिस्ट एका मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला वाचून दाखवतो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा नक्की प्रयत्न करा. 16 जिल्ह्याची लिस्ट बघा, सगळ्यात महत्त्वाचे कोणकोणते जिल्ह्यात बघा, त्यामध्ये पाहिलं गेलं तर पुणे, त्यानंतर सातारा, त्यानंतर पाहायला गेलं तर कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार असल्याची माहिती आता राज्य सरकारकडून सांगण्यात आली आहे. त्यानंतर पाहिलं तर परभणी, नागपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर जळगाव, जालना या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर पाहायला गेलं तर दुसरं पाहिलं तर नांदेड, नाशिक, बीड या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार असल्याची माहिती आता राज्य सरकारकडून सांगण्यात आली आहे. त्यानंतर पाहिलं तर रायगड, रत्नागिरी, नंतर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सुद्धा हे पैसे जमा होणार असल्याची माहिती आता राज्य सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून बघा 2 जिल्ह्यात ते राहिले म्हणजे नागपूर आणि धुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहेत अशी माहिती आता या ठिकाणी राज्य सरकारकडून सांगण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.